तर संध्याकाळ होत आली आणि पप्पा आणि मी आलो आहे सचिन दाच्या घरी, जिथे आपण लास्ट टाइम आजीला घेऊन वास्तुशांतीसाठी आलेलो. आणि सचिन दादानेच माझं लोनचं वगैरे काम पण त्यानेच केलेलं. तो स्वतः लोन वगैरे करतो, म्हणजे तो बँकेत कामाला आहे. जर तुम्हाला होम लोन हवं असेल, कार लोन हवं असेल तर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर पप्पांनी आमच्या हा गेट बनवला गोविंद काकाला घेऊन आणि आता बारीक सारीक काम राहिला, म्हणजे कडी वगैरे लावणं, तर वरती भाले वगैरे लावायचे आणि त्यानंतर पेंटिंग. आणि घराचं थोडंसं त्याचं काम आहेच, ते पण नंतर दाखवेनच. आणि आतमध्ये आंबे वगैरे मोहरलेत. तर यावेळी जर कोणाला हापूस आंबे वगैरे हवे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. अजून रेट वगैरे काय दादाने सांगितला नाही, जर सांगितला तर मी तुम्हाला सांगेन व्हिडिओमध्ये. बाकी आमच्या पप्पांनी गेट कसं केलं आणि या कमेंट करून नक्की सांगा. फायनल झाला की ते पण दाखवतो. सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे फोंडाघाट बस डेपो आणि आमचा इनोवा किती आवाज देता. हा आमचा काका ज्याची रिक्षा असते ते, ज्याच्यावर आश्रम लिहिलेला आहे, विनोद काका. आणि मी आलोय बाजाराला. बरेच जण म्हणतात लगीन लागल्यापासून येऊ बदललो. आता काय सांगू तुमका माझी अवस्था. सोमवारी लोक ही पिशवी आधी हातात येतात. आता सोमवारचा बाजार असतो फोंड्यात, जिथे स्वस्त भाजीपाला येतो कोल्हापुरात ना खाली. तर आता जरा ते घेऊया. आज आहे अयोध्या श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा. दा जय श्रीराम. काय ऑफर बिफर आहे की नाही? हा नको, आणि माझी अडचण नको रे त्यांका. बाकी काय ऑफर आहे की नाही आज?
एकर दोन फ्री आहे.
आज सोहळा आहे दादा, आज तू बिंदास वाटायला पाहिजे. चल, चांगल्या दिवशी आलोय मी, पटापट मला सामान दे. तर आमची व्हिडिओ बघणारी काकी इली. काय नाव घे तुझा? जाधव. खायचे तुम्ही फोंड्यातलेच? मग मी पहिल्यांदा का बघतो? हा, आजी ठाण्या दादाकडे असता.
आजी कुठे दिसत नाही.
हो, बाकी बरा. जय श्रीराम. होय होय, बरा.
सांगा विचार.
चला सांगते. आज ऑफर आहे ना दादा. भाजी घेऊन झाली आणि 10 रुपये कोथिंबीर. मेथी किती? 10 रुपये. आणि या भावाला कधी पण येऊन भेटा आणि आपलं नाव सांगा, डिस्काउंट देणार. ओ हळू जरा हळू. काय हा नाही घेतोय मी. नाना देवा एक चांगलं सो कलिंगड. जय श्रीराम.
जय श्रीराम सर, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम. गावात दिवाळी असताना दिवाळी साजरी नाही करीत आणि माणसंच किती आहेत गावात.
असला तरी नाही एक.
जय श्रीराम.
Thank you, जय श्रीराम. आई बरी आहे ना? ओके.
हो, thank you. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि ऑलमोस्ट सकाळ दुपार होत आली, म्हणजे दुपार होत आली आणि सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात आधी सर्व माझ्या रामभक्तांना आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जे जे भक्त अयोध्यात पोचले आहेत ते खरंच खूप नशीबवान आहेत आणि आजचा हा इतिहासाचा क्षण म्हणजे ते इतिहासाचे साक्षी व्हायला गेलेत तिथे, ते संपूर्ण आपल्या डोळ्यात टिपणार आहेत आणि कदाचित मी थोड्या वेळाने लाईव्ह पण बघणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. सोबतच आजच्या दिवसात आपण सगळ्यात आधी फोंडा बाजार करून आलो आहे. आमच्या आई आतमध्ये काय नु काम करता. आपल्याला जायचं आहे हरकुळात, आपले जे स्वामी काका आहेत त्यांच्या घरी होम आहे, सो त्यांच्याकडे महाप्रसादाला जायचं आहे. पप्पा नांदगावात येतील, मी इकडनं जाईन. आणि बाकी फोंड्यातल्या आपल्या श्रीकृष्ण राधा मंदिरात पण आजचा दिवस साजरा केला जातो आहे, सो तिथे पण दर्शनाला जायचं आहे. सो श्वेताला तिथे घेऊन जाईन पाया पडायला. बाकी अजून काय करता येतं ठाऊक नाही. इथे पुढ्यात भाजी घातलेली, पप्पांनी टोमॅटो लावलेत ते पण धरलेत, मिरच्यांची ढाकं लावलीत ती पण धरलेत आणि भाजी पण छान झाली आहे. हल्ली वातावरण खूप मस्त आहे भाजीपाल्यासाठी. तुम्ही कोणी कोणी भाजी बिजी केलाच की नाही तर आपण कमेंट करून सांगा. आणि नागेच्या आईला पण भेटायचं आहे. भात मारूचा त्यांचा पॅड आणलेला तर अजून देऊचा रावला. आता बघात तर माकाना बडबड करीत असतली. आता जरा आलोय बाजारात ना, थोडं बसतो, पाणी वाणी खाते आणि मग सुरुवात करूया.
आणि तो भात ना टोप धुमत इलो, माका वाशी येत नाही तर ना. ऐक सांगतोय, ही इली तकलेसून अन्नपूर्णी. तर मी म्हणते कसा गो वास भुटू जा आणि काय करता आता बघ जा गो अन्नपूर्ण्या. त्या पोरानं आता येऊन ती गॅस काढले ना ती बघ. बाबा
काय करायचं सांग?
तू व्हायचा काय काय लावलं असं काढून कोणाक दाखवू म्हणतो.
बरं.
हा तो मग मोबाईल बोलतोय का
तर माझी आई बोलते की आज दिवस चांगला आहे, आज आपण आपल्या गावची फूसभाजी करूया. आता फूसभाजीचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल, ही फणसाच्या छोट्या छोट्या कुवऱ्या आहेत जिच्या आतमध्ये गरे नसतात, फक्त बाव तयार झालेला असतो, त्याच्यापासून भाजी बनवतात आणि त्याका आमच्याकडे फूसभाजी किंवा कुवरीची भाजी म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात ते आपण सांगा. आणि आमचो पूर्वीपासूनचो आजोबांच्या राज्यातलो फणस हा, जो बिचारो काही न सांगता वर्षानुवर्षे असंच धरता. चला आता आज ह्याची आपण भाजीची उद्घाटन करूया आणि कोणाकोणा कुवरी होईया जरा कमेंट करून सांगा तुम्ही आज.
बैल बाकी सुमसुमीत आहे हो. ए य. काय म्हणता, झुजाक लागलो तो काय झुजात मग ए. तर क्षणभर विश्रांती करून आता मी चाललोय महाप्रसादाला आणि ती आमच्या अभिदादाची आजी नाही येत आहे, जेवून येत आहे. तर स्वामी काकांकडे होम आहे, होमात महाप्रसाद आहे. सो पाया पडणार, महाप्रसाद घेणार आणि तडक पाठी फिरणार. पप्पा पण मे बी तिकडे येतील आणि त्यानंतर मग आपली रेसिपी, त्यानंतर दर्शनाला जायचं आहे. दिवस मोठा आहे आजचा.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
येताव येताव आतमध्ये. अरे आमका पत्रावळी काय, तू तुझी सोय केलं.
ही बघ, डबल.
हा मग ठीक आहे. चला चांदीची दा वडे वा दादा, वडे गरम नाहीत, फुगलेले वडे वय होते बाग्या, फुगलेले वडे आण ना, 4 वडे. मी हे घेत नाही हा, तुझ्या भरोश्यावर राहतोय दादा. नको नको नको, वडे नको, मी नाही खात. फक्त ग्लास पाणी आण. ए पशादा, मसाला पापड आणि 2 घाल, आणि 2 पापड आणि आणि एक. बस बस. <laughs> लोणचा पडत नाही. मंडळी महाप्रसादाला झालाय उशीर आणि आम्ही पण असेच लहानपणी सगळे मित्र मित्र खेळायचो. यांना बघून लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. आणि आता मोठी मोठी मंडळी थांबली आहेत. मी तर निघतोय आता, माझ्याबरोबर गावातले ते आमचे आजोबा आहेत, त्यांना घेऊन चाललोय. गाडी तिकडे वरच्या साईडला लावली, तेवढी घेऊन येतो आणि मग आपल्या आईला जाऊन भेटू. तर मंडळी एका आमच्याकडे म्हणतात कुरी, म्हणजेच फुलभाजीसाठीचो काढलेलो फणस. ह्याच्या आतमध्ये गरे नसतात, जसं मी तुमका सांगले त्याचा भाव असता. आता ही कुरी मुंबईत ठाण्यात किती रुपये माहीत नाही, पण हकडेच 40-50 रुपयाक एक विकतात. आता खय खय ही किलोवर विकतात. तर तुमच्या इथे तुम्ही ज्या भागात राहतात हे काय भावानी विकत घेतात ते कमेंट करा. आता जाऊया आणि ही का साफ कसा करतात, म्हणजे ही कापूची पद्धत काय ती बघूया.
तर मित्रांनो, जी कोवरी आपण आणली त्याच्या वरचा हा जो भाग असतो याला पाव म्हणतात, त्यातून डीक बाहेर येतो, तो कापून घेतला, पाठची साल कापून घेतली. म्हणजे कामाची वस्तू ही एवढीच आहे. आणि ही कापल्यानंतर पण लगेच आपण पाण्यात घालूची नाही तर ती काळी पडता. तर अशा प्रकारे आपल्याला ही संपूर्ण कोवरी अशी साफ करून घ्यायची आणि मग बारीक कशी कापायची ते थोड्या वेळाने दाखवतो. तर म्हणजे आता हे व्यवस्थित कापून झाले, त्यानंतर मी पाण्यातून एक दोन वेळा धुवून घेतले आणि आता आपल्याला हे चुलीवर शिजत ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित शिजून घेतले की ह्याची पुढची प्रोसेस काय असते ते दाखवतो. आपण जे कापून घेतलेलं होतं कोरी, ती आता उकळवून छान तिला नरम शिजेपर्यंत अशी ठेवली आणि आता ही मी गाळून घेतली आहे. आता थोडा वेळ थंड होऊ द्या आणि थंड झाल्यावर हिचं काय करायचं ते बघूया. तर मित्रांनो, आता हे दोंड्यान हे बघा, असा एक दगड घ्यायचा आणि दगडाने ही अशी सुट्टी करून घ्यायची वेगवेगळी. आणि आमची दाखवतात बघा सगळं. अगदीच चोतो नाही करायचो, म्हणजे बऱ्यापैकी जरा ती बारीक झाली पाहिजे एवढी करायची. आता आमच्या एक डॉक्टरांना बसाक नाही सांगलेला म्हणून ती आता वर घेऊन दाखवतात. चुलीकडे पण ती अशीच बसतली आहे. आणि हा हे इथे बघताय ना, हा टेक्स्चर आला पाहिजे फायनलला. आई, तुला जास्त कुवरीची भाजी आवडते की गऱ्यांची भाजी आवडते? ज्या कच्च्या कच्च्या गऱ्यांची जास्त गऱ्यांची छान लागते ना कुवरीपेक्षा.
गऱ्यांची आवडते, गऱ्यांची आवडते. हा, ते कोवरीची पण छान लागते. पण तुला आता
ही जास्त करून जवळा वगैरे घालून केली तर अजून छान लागते.
छान होते, छान होते.
पण आज आपल्याला नॉनव्हेज खाण्यासारखं नाही, आज दिवस इतका शुभ आहे आणि श्वेताला पण खायची आहे, त्यामुळे ती नॉनव्हेज खात नाही म्हणून आज फक्त ही व्हेज करून खातोय आम्ही.
नाही म्हणून. हा. हा,
कधी मूड झालाच तुमचा तर तुम्ही आज सुका जवळा पण घालू शकता.
घालू शकता.
ओके, तर ही आहे माझी आई जी बिंदास कॉन्फिडन्सने बसली आहे आणि बोलली एवढं उडव परत एकदा, आणि ते सगळं मी उडवलंय.
<laughs> गप रे.
आणि आता परत एकदा प्रश्न, आई आपण काय करतोय?
आज कुसभाजी करते, कोवरीची भाजी.
कोवरीची कुसभाजी,
कुसभाजी म्हणजे कोवरीची, फणसाच्या कोवरीची भाजी.
कोवरी.
त्याला कुसभाजी म्हणतात.
येस. तर मगाशी जी कोवरी दाखवली ती उकडवून स्मॅश करून आता ही अशी झालेली आहे फायनल.
हम्म.
आता ह्यात मसाला, हळद, मीठ हे आत्ताच घालायचं असतं फोडणीला द्यायच्या आधी.
मीठ हे तिन्ही. हम्म. तशीच जर
तर आमची आई आता ह्यामध्ये हळद घालते, त्यानंतर
हळद, मसाला.
घरचा मालवणी मसाला आपल्या चवीनुसार, आणि चवीप्रमाणे थोडं मीठ. माझं हात वळलो. आता हे आपल्याला एकरूप करून घ्यायचं आहे.
एक एक जीव करायचं.
तर एक जीव करून दाखवतो ह्यांचा जीव कसा एक झाला. तर आता ही भाजी एक जीव झाल्यानंतर अशी दिसते, असा टेक्स्चर आहे तिचा. मसाला आईने बेतानेच घातलाय, अगदी तिखट व्हायला नको म्हणून तिने थोडा तो कमीच घातलाय. आता आपण हिची फोडणी द्यायची काय पद्धत आहे ती बघूया. तुला कोणी शिकवलेली आई ही भाजी करायला, किंवा तू?
तुझ्या आजीने.
अच्छा, माझ्या आजीने शिकवलं.
तुझी आजी छान बनवते भाजी.
बरं, तर आता आई कढईमध्ये हे तेल घातलं.
तेल जास्त घालायचं फोडणीला, कारण ही तेलातच परतायची असते भाजी.
बर, ओके. कढई वाय सरळ होई ना.
बरोबर आहे. थोडं पाणी मारा. एक चमचा जिरा
तर आईने यामध्ये जिरं घातलं, त्यानंतर एक चमचा मोहरी घातली, लसणीच्या 8-10 पाकळ्या आणि हा एक बारीक चिरलेला कांदा.
आणि कांदा
तर आता लसूण तर लाल झाली आहे, कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतवायचा.
भाजायला.
आणि त्यानंतर आपण जे संपूर्ण एकजीव केलेलं आहे.
मला लसूण जास्त लागते, लसणी चव येते या भाजीला.
ओके, बर. ही आता जास्त वेळ शिजवायची नाही ना, कारण ऑलरेडी आपण ही शिजवून घेतली आहे.
नाही, उकड दिली आहे. हा, फक्त तेलात परतून घ्यायची.
बर. आणि जो कांदा घातलाय तो जरा शिजायला हवा म्हणून.
हं? हो, थोडंसं दवदव पाणी मारून सुद्धा नाही मारवली चालते, शिजते ते वाफेवर.
अच्छा, झाकण मारायचं असतं का?
हां, थोडंसं झाकण मारायचं.
आई, तू वयाच्या किती वर्षी गेलेलीस अयोध्या काशीला?
खूप वर्ष झाली, लग्नाच्या आधी गेलेली.
तरी किती वर्षाची असेल तेव्हा? 18?
हो, नाही, 16-17 वर्षाची होते असेल.
कोण कोण गेलेलं तुम्ही
मी आमच्या मामाच्या मुलाकडे गेलेली.
तिकडे?
कळण्याच्या. हां, खाशे हा दादा आमचा खाशेराव.
अच्छा, मग तेव्हा काय खास असं प्लॅन होता, नियोजन काय होतं, म्हणजे सहज फिरायला जायचं म्हणून?
काय नाही, मी असं सहज सहज फिरायला म्हणून मी त्याच्याकडे राहायला गेलेली दादाकडे.
मग तेव्हा कळण्याला
कळण्याला नव्हे रे, तिकडे याला वाराणसीला.
तिकडे काय करत होता मामा?
अरे मामाचा मुलगा कामाला होता ना ह्याच्यात मिलिटरीमध्ये, तर त्याच्या बायकोकडे जोडीला कोण नव्हतं, बहिणीकडे.
हां हां.
त्यासाठी मी जोडीला गेलेली तिच्यासोबत.
ओ,
हां, डिलिव्हरीच्या वेळ होती ना तिची.
मग किती दिवस राहिलीस तिथे तू?
होती मी 2 महिने होती पूर्ण.
थंडी भरपूर असते तिकडे?
भरपूर थंडीत थंडी, ऊन गरमीत गरमी, फोड पण यायचे, एवढी गरमी असते तिकडे.
मग गरमीत गरम भरपूर होतं. हो. नाही चल, आमच्यातला कोणतरी अयोध्या फिरायला गेला.
हां, अयोध्या, काशी, वाराणसी.
हा, कोणचे तरी आमच्यातल्यांचे पाय लागलेत बाबा. चला सांगा जरा, माझी आवाज गेली.
<laughs> हम्म.
जाऊ दे, मी नाही नाही तुला वाईट बरी हो.
तर मंडळी आपली फुसभाजी आता तयार झाली आहे आणि तुमच्याकडे याची
कोवरीची भाजी भरपूर.
हां तीच कोवरीची भाजी आणि तुमच्याकडे याची काय वेगळी पद्धत असेल तर ती पण कमेंट करून सांगू शकता.
फणसाच्या कोवरीची भाजी. काही लोक खोबरेल तेल पण घालतात.
आणि बऱ्याच दिवसांनी आमच्या आईला भेटून कसं वाटलं आणि आमच्या आईची साडी कशी दिसते ते पण कमेंट करून सांगा. बाकी आई तर आमची आज बऱ्यापैकी खुशच दिसते आणि ग्लो पण करते. चलो भाजी तो हो गई रेडी, आता खायला या सगळ्यांनी. पुन्हा एकदा सगळ्यांना जय श्रीराम.
जय श्रीराम. तयार झाली आपली भाजी.
जय श्रीराम. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हळू जरा हळू, बारीच केल्याने ना पण त्यांचा दिवेच दिवे.
ते धनुष्य पण किती छान काढ.
हो खा तू का धनुष्यबाण पण ना. सो फायनली मित्रांनो असा होता आजचा संपूर्ण दिवस, ज्यामध्ये आपण सगळ्यात आधी घरी गेलो, घरून नाही सगळ्यात आधी आपण फोंड्यातच होतो, मग घरी गेलो, घरून आपण होमाला गेलो, होमातून मग परत घराकडे गेला, आईच्या आजची एक छानशी रेसिपी बघितली आणि आता पुन्हा एकदा पाया वगैरे पडून घरी चाललोय. सगळ्यांना पुन्हा एकदा प्राणप्रतिष्ठेच्या आपल्या श्री प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठा या सोहळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच खूप भारी वाटतंय, इतक्या वर्षांचा जो काही लढा होता तो लढा जिंकल्यावर जेवढा आनंद सगळ्यांनाच झाला असेल, मला तर झालाच आहे. बाकी तुम्हाला आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे जे माझ्यासारखे दिसतं ते दाबून सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा आणि पुन्हा एकदा जय श्रीराम.
श्रीराम. जय श्रीराम.